सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. विनाकारणात तुम्हाला कोणी त्रास देत असेल तर मी जो उपाय सांगते तो एकच उपाय तुम्हाला विनाकारणातून देणाऱ्या लोकांना, त्रास देणाऱ्या लोकांना तुमच्यापासून तुम्ही दूर करू शकता. आता हा जो उपाय आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि व्यवस्थित व्हिडिओ ऐका, अर्धवट व्हिडिओ ऐकून कमेंट करू नका, कृपया व्यवस्थित व्हिडिओ ऐका. आता काही लोकांना अशी सवय असते की समोरची व्यक्ती दिसली की तिला काही ना काहीतरी बोलायचं किंवा अगदी काही ना काहीतरी वेगळ्या पद्धतीने त्रास द्यायचा, येता जाता काहीतरी टोमणे द्यायचे किंवा अगदी समोर दिसला रे दिसला की काहीतरी वेगळी कृती करून दाखवायची. अगदी म्हणजे त्यांना हा त्रास देणं किंवा विनाकारणातून त्रास देणं हे त्यांनाच सुचत असतं की ही आपण काम कसं करावं आणि ह्या सर्व गोष्टीचा आपल्याला अतिशय त्रास होतो. अशा लोकांना आपल्यापासून दूर ठेवायचं आहे किंवा हा सर्व जो मानसिक त्रास आपल्याला होतो ह्या सर्व त्रासातून आपल्याला मुक्त व्हायचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे? सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमच्याकडून कळत न कळत जर एखाद्याला त्रास झाला तर तो भाग वेगळा आहे, परंतु जर का तुम्ही विनाकारणातून एखाद्याला त्रास देत असाल तर मात्र त्याची शिक्षा स्वामी तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. कारण प्रत्येक कर्माचं फळ हे आपल्याला मिळत असतं, मग ते कर्म चांगलं असू द्या किंवा वाईट असू द्या. त्यामुळे जर का तुम्हाला चांगलं वागता येत नसेल तर कुणाशीही वाईट वागू नका, एवढंच करा. आता विषयाकडे वळूया. ज्या वेळेला तुम्हाला एखादी व्यक्ती खूप त्रास देते हे तुम्हाला कळलं की समोरची व्यक्ती विनाकारणातूनच आपल्याला त्रास देते, तुम्ही खूप कंटाळलात, अशा वेळेला काय करायचं? एक आपण जो देवासाठी नारळ घेतो तो नारळ घेऊन यायचा आहे. अगदी सुका नारळ असतो माहिती आहे तुम्हाला, देवासाठी आपण जो अर्पण करतो तो नारळ घेऊन यायचा. आणि तो नारळ घेऊन आल्याच्या नंतर अगदी तुम्ही शुद्ध असाल म्हणजे कसं तर तुम्हाला स्वेर सुतक विटाळ नसेल त्या दिवशीच तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय कधीही करू शकता, कुठल्याही दिवशी करू शकता, कुठल्याही वारी करू शकता, कुठल्याही वेळेला करू शकता. फक्त स्वेर सुतक विटाळ नको, कारण आपल्याला हा जो उपाय आहे हा देवघराच्या समोर बसून करायचा आहे. तर आता काय करायचं बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट, जी व्यक्ती तुम्हाला त्रास देते ती व्यक्ती तुम्हाला माहिती असेल, तिचं नाव घेतलं तरीही चालेल. सर्वात पहिले हातात नारळ घ्या, अगदी व्यवस्थित छानपैकी नारळ आणा, कुठे तुटलेला म्हणजे चीर गेलेली वगैरे नारळ आणू नका, अख्खा नारळ घेऊन या, व्यवस्थित पाहून आणा. दोन्ही हातात नारळ पकडा म्हणजे धरून ठेवा आणि त्यानंतर देवघराच्या समोरच उभे राहा. देवांच्या समोरच असा हात जोडून जसे आपण उभे राहतो तसा नारळ घेऊन उभे राहा आणि त्यानंतर स्वामींना प्रार्थना करा की तुम्हाला एखाद्या व्यक्तीपासून खूप त्रास आहे आणि त्या त्रास देणाऱ्या व्यक्तीला तुमच्यापासून लांब असू द्या किंवा त्या व्यक्तीची जी त्रास देण्याची वृत्ती आहे ती बदलू द्या किंवा मला ह्या सर्वांचा त्रास होऊ नये अशी प्रार्थना करत तुम्ही स्वामींसमोर हा नारळ पकडा. त्यानंतर हा नारळ जिथे आपलं देवघरात छोटीशी कुठेही जागा असेल तिथे हा नारळ तिथेच ठेवा. पूर्ण दिवस तुम्ही सकाळी जर ठेवला असेल तर तो पूर्ण दिवस पूर्ण रात्र तिथेच ठेवा आणि जर का तुम्ही संध्याकाळी हा नारळ तिथे ठेवला असेल तर पूर्ण रात्र हा नारळ तिथेच ठेवा. आणि तुम्ही ही प्रार्थना करून तिथे नारळ ठेवल्याच्या नंतर हे तुम्ही स्वामींना बोललात, त्यामुळे स्वामी ह्याचा नक्कीच विचार करतील आणि तुम्हाला जो होतो त्रास त्यापासून नक्कीच तुम्हाला मुक्त करतील. हा जो नारळ आहे हा दुसऱ्या दिवशी नारळ तुम्हाला वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा आहे. हा उपाय इथेच संपला. बघा, तुम्ही ज्या वेळेला तुमचं दुखणं हे स्वामींना सांगता त्यावेळेला ते स्वामी सर्व काही आपल्याबरोबर व्यवस्थित करतात. अशक्य ही शक्य करतील स्वामी.